दिवाळीच्या सगळ्यांना शुभेच्छा. परवापासून दिवाळीचं पर्व सुरू झालेलं आहे. सगळ्यांना शुभेच्छा. तमाम महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींना, लाडक्या भावांना, लाडक्या ज्येष्ठांना, लाडक्या शेतकऱ्यांना सगळ्यांना शुभेच्छा. बळीराजाचं स आलेलं संकट दूर हो आणि त्याच्या आयुष्यात देखील हा पाडवा सुखाचे, आनंदाचे, समृद्धीचे दिवस घेऊन येवो.
भाई सर,
भाऊबीजेच्या वाट बघत म्हणजे ते लाडक्या बहिणींच्या भाऊबीज मिळणारच, भाऊबीज मिळणार आणि लाडकी बहीण योजना कायम सुरू राहणार.
रोहित पवारांचं रोहित पवारांचं म्हणणं आहे की आर एस एसवर बंदी घाला. ज्या पद्धतीने कर्नाटकमध्ये कर्नाटक सरकारने आर एस एसवर बंदी घातली, त्याप्रमाणे महाराष्ट्रामध्ये कॉलेज आणि इतर ठिकाणी आर एस एसचे लोक घुसते, ते कुठेतरी कॉलेजमध्ये वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करत आहेत.
खरं म्हणजे अशा प्रकारचं वक्तव्य हे दुर्दैवी आहे आणि निषेधार्ह आहे. याची निंदा निषेध करावा तेवढा कमी आहे, कारण आर एस एस राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा एक कडवट देशभक्त, राष्ट्रभक्त ही संघटना आहे आणि कधी जेव्हा आपत्ती संकट येतं त्यावेळेस आर एस एस ही संघटना धावून जाते आणि प्रखर राष्ट्रभक्त आणि देशभक्ती वर काम करणारं हे आर एस एसचं संघटन आहे.